या ठिकाणी लांजा पीठने लंगडीमध्ये मोठा गट मुली या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याबद्दल लांजा पीठच्या सर्व खेळाडूंचे संघ व्यवस्थापकांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. उपविजेता पुनसपीठ त्याही संघाचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
मोठ्या गटाचा सामना या ठिकाणी चुरशीचा सामना सुरू झालेला असताना
तुकाराम कदम सर, तुकाराम कदम सर आपली आवश्यकता आहे. संतोष पारकर सर, तुकाराम कदम सर आपली आवश्यकता आहे, कृपया व्यासपीठाकडे या. तुकाराम कदम सर, संतोष पारकर सर आपली आवश्यकता आहे, व्यासपीठाकडे या.
या ठिकाणी बॅकखोचा इशारा आणि या ठिकाणी खरोखरच
कोंडिये नंबर 1 शाळेचे मुलगे स्वयंसेवक मुलगे जे नेमलेले आहेत कोंडिये नंबर 1 शाळेचे, त्यांनी आंबरे सर बोलत व्यासपीठाजवळ यायचं आहे. कोंडिये नंबर 1 शाळेचे स्वयंसेवक.
अतिशय सुरेख पद्धतीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. काय आपल्या स्वतःमध्ये असलेलं जे काही कौशल्य आहे करण्यासाठी या ठिकाणी सज्ज असलेले खेळाडू पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्याही तरी
सर्व सरपंचांना सूचना आहे, जे अंतिम सामने झालेले आहेत त्याचा निकाल तात्काळ या ठिकाणी द्यायचा आहे. आपल्याला निकालपत्रक तयार करायचं आहे. ज्या गटाचे अंतिम सामने झालेले आहेत त्यांचा निकाल तात्काळ या ठिकाणी आणून द्यायचा आहे. गौरी पंडित, गौरी पंडित आपली आवश्यकता आहे. कोंडे शाळेची स्वयंसेवक जी मुलं आहेत त्यांनी तात्काळ या ठिकाणी यायचं आहे. खो खोच्या मैदानाच्या मध्ये, खो खोच्या दोन्ही खो खोच्या मैदानाच्या मध्ये जे प्रेक्षक आहेत त्यांनी बाजूला जायचं आहे. संघातील खेळाडूंच्या व्यतिरिक्त कोणी थांबायचं नाही आहे. प्रकाश जाधव सर, खेळाडूंना बाजूला घ्या. तुम्ही थांबा, पण ती खेळाडू बाजूला घ्या. तुम्ही जागेवर आहे तिथे थांबलं तर चालेल, काय अडचण नाही, फक्त खेळाडू बाजूला घ्या.
पुन्हा एकदा अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सामने अतिशय पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तरी त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सर्व प्रेक्षकांसाठी खास बसण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी आहे आणि चांगल्या प्रकारचे सामने या ठिकाणी पाहायला मिळतात.
काय करतायत बघ, कशाला तुझी वासना
एक दिलेला
कोणीही शाळेतील स्वयंसेवक ताबडतोब व्यासपीठाजवळ या.
हे शिकवलं रे आशिषने.
कोणीही शाळेतील स्वयंसेवक मुलं इथे पुन्हा ग्राउंडवर चॉकपीट मारायचं आहे.
हलवा कशाला होतोस रे लगेच?
तर काहीतरी इथे जातो ना सिंपल
ताबडतोब स्वयंसेवक मुलं या इथे. कोणी शाळेतील
ए उठ उठ चल.
फोडाक बसतो.
स्वयंसेवक याला
ए
अरे एवढा लांब कुठं जातो?
स्पीड घेतोय.
होईल का?
Thank you sir. या ठिकाणी माईकशी संपर्क साधायचा आहे. त्या ठिकाणी चॉकलेट मारण्यासाठी आतमध्ये आहेत, कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
काय बाहेर टाकत.
दोन्ही मैदानावरून जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळतोय.
चल चल ए
या ठिकाणी पाहायला मिळतोय.
कसं बाय.
ग्रामस्थांना
कळकळीची विनंती करण्यात येते की ही जी मुलं एका विशिष्ट शाळेची नसून आपले तालुक्याचे आहेत, आपले सर्वांचे आहेत.
ए ओट चल चल पुढे चल. येस. ए कोडाक चल.
त्यांच्या या स्पर्धा होताना हार जीत ही असते. खेळाडू वृत्ती सर्वांना पद्धतीने आपण शिकावी आणि हा जो क्रीडा प्रकार आहे, क्रीडा स्पर्धा आहे, त्या शांततेत पार पाडल्या जाव्यात असे आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं,
सापडलं बघ. ए घे कोड आहे.
अरे
ए
ग्रामपंचायत निर्मल ग्रामपंचायत कोंडये यांच्या वतीनं आपल्या सर्व प्रेक्षकांना, सर्व खेळाडूंना, सर्व स्पर्धा व्यवस्थापकांना विनंती करीत आहोत, त्याची जाहीर नोंद घ्यावी, दखल घ्यावी आणि हा क्रीडा प्रकार, क्रीडा स्पर्धा चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात
ए टाक कोडाक कोडाक समोर ए राजा अरे कसला पडतोय.
Thank you sir. Kamalakar Kamble sir, Soru Patil sir, Satish Pandit sir, Kunal Rambale sir, Shantaram Rambale sir, Jagannath Mali sir, Subhash Mandve sir, तंटामुक्तीचे अध्यक्ष श्री मधुकरजी पाटील सर, पोलीस पाटील माननीय श्री सुधाकरजी चतुरकर, माननीय सौ श्वेता पन्हाळकर मॅडम या सर्वांचे त्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करत आहोत.
शाबास बरोबर बरोबर जा सापडलं. अरे कोडाक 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 कोडाक
कारण की या ठिकाणी ह्या जी क्रीडा स्पर्धा आहे त्यांना सुरळीत पद्धतीने त्याचे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठी जबाबदारी या ठिकाणी स्वीकारलेली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून
10 सेकंद बाकी आहेत, दोनच मारल्या मी. अरे
ए सापडलं. अरे
अनंत शिवराम सर इत्यादी सर्व शिक्षकांनी गेले 8 ते 10 दिवस मेहनत घेऊन या ठिकाणी,
हॅलो, लंगडे लहान गट जर निकाल झाला असेल, लंगडे लहान गट कृपा आणून द्यायचा. लंगडे लहान गट.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आरोग्य विभागाकडून व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हे फोन जाऊन थांब ना.
त्या ठिकाणी रुक्मिणी चव्हाण मॅडम, त्याचप्रमाणे सर हे या ठिकाणी
हॅलो,
नाही नाही
उपस्थित आहेत, त्यांनी योग्य ती काळजी घेत आहेत. धन्यवाद आपल्याला. पुन्हा एकदा मैदानाकडे वळूया.
लक्ष द्या त्याच्याकडं.
मोठा बस अतिशय तुफानी सामना या
अरे बाहेर थांब येडे.
मारायच्या अगोदर करते.
ठिकाणी पाहायला मिळतो.
ए बाहेर जा प्रतीक.
मोठा नंबरचा सामना या ठिकाणी आंबले
अरे बाहेर जा प्रतीक. हे प्रतीक, अरे
ए प्रतीक बाहेर जा.
काळजी घेताना दिसत आहे आणि या ठिकाणी बाद खेळाडू या पहिला धक्का या ठिकाणी संघाला मिळतोय आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट प्रकारचं पदनाधिक्य तरुण
ये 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 बाहेर ये. अरे पडला पडला रे.
अरे
मात्र या ठिकाणी जोरदार खेळाडू बाद करण्यात आले.
चुतियाच आहे.
थोडक्यात जायचं पाठलाग करताना या ठिकाणी जोरदार अविनाश पाटील करतोय. पाहूया या ठिकाणी
ए जा पोलवर थांब ना जाऊन,
ज्या विभागाचे सामने संपले असतील त्याचा अंतिम निकाल या ठिकाणी तात्काळ आणून द्यायचा आहे. महेश गुरव सर, आपले जर फायनल झाले असेल तर निकाल आणून द्या.
श्रवण पोल काढ, पोल काढ.
ठीक आहे.
पोलवर थांब रे.
लक्ष ठेव.
अरे एंट्री आता कसं गोष्ट शेडासारखा.
ए जा पोलवर थांब, पोलवर
पोल पोल पोल, खालचा खालचा.
थांब निवांत. शाबास, वेल प्लेड वेल प्लेड.
अजून 3 मिनिटं काढायची आहेत.
झाला.
नाही
तोंडावर बोलतात ते कुठे रे सर झालं.
ए चल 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 आत चल.
या घाबरले ते आता. अरे तू काय करतोस?
पुनस विरुद्ध गोळोशी अतिशय चुरशीचा सामना. दोघांनी
अरे तू तिकडे कुठे जातोय?
पाऊल पुन्हा एकदा या ठिकाणी पाच इकडे पकडण्यात आलेलं पाहूया.
घोस घोस आत, शाबास शाबास.
त्याप्रमाणे
हॅलो, लंगडी लहान गट मुलींचा जर निकाल झाला असेल तर कृपया आणून द्यायचा आहे. लंगडी लहान गट मुली सामने संपले असतील तर कृपया निकाल आणून द्या.
सर जातीची काम पाहत आहेत आणि
कुठं पण होल देतोय, कुठं पण तो सापडतो.
अटॅक पाडतात काय बघ स्वतःचा.
आणि हा वाढवतोय अटॅक त्यांचा.
मग
हा बघ,
या ठिकाणी
अरे जा थांब, खो घेऊन जा. तू नुसता रनिंग करत आहे.
कबड्डी
अरे पलतोय तीनसाना पलतोय की कुठे पलतोय?
अटॅक वाढवू नको रे त्यांचा, सावकाश खेळ.
असे दोन्ही पट्टे या ठिकाणी लाभलेले आहेत.
हा बघ, तरी पण तोच आहे.
अरे तुला पोल सोडतच नाही आहे.
पुन्हा तरी मैदानात
ह्या पोलावर सुटला की त्या पोलावर आहे.
पाठीमाग पाठीमाग पाठीमाग, सापडत ना घोसात
अरे बघ तरी. अरे नुसतं पोलच काय करतोय?
आत घोस.
होणारच होतं त्या.
रनिंग आहे त्याच्याकडे, पण तो खेळत नाही.
कोडाक रे कोडाक.
लांजा
लांजा <laughs>
ठिकाणी पाहिलं यशस्वी झाले वळवली या ठिकाणी
1 मिनिट बाकी आहे.
4-5 मारायला लागते नंतर काय.
या ठिकाणी ग्राउंड सुरू होत आहे. त्याचप्रमाणे इकडे लहान गटाच्या कबड्डी स्पर्धा सुद्धा मोठ्या उत्साहात पार पडतात.
अरे दोघं एकत्र कुठे थांबतात?
पाहायला मिळतं. या ठिकाणी सन्माननीय जाधव सर अतिशय सुरेख पद्धतीचे सामना या ठिकाणी पाहायला मिळतो.
आत गोल चल.
गर्दीचा सामना सुद्धा बहुत जास्त जल्लोषात साजरा होतो आणि इथे काही सुखसागराचा सामना तर लहान गटाचा पाहायला मिळतोय.
संपलं.
पुरुषाला कबड्डीचा लहान गटाचा जो सामना आहे तो अतिशय उत्साहात आलेला आहे. अतिशय गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते. ग्रामस्थांनी आणि प्रेक्षकांनी त्या ठिकाणी गर्दी केलेली दिसते आणि बऱ्याचशा महिला वर्गाने त्या ठिकाणी पसंती केलेली दिसते, कारण की प्रो कबड्डी आणि प्रो खो खो मोठ्या गटाचे जे महिला खेळाडू लाभणार आहेत ते याच दर्जेदार खेळाडूतून निर्माण होणार आहे. वळवशी विरुद्ध गवारे नंबर 1 हा संघाचा कबड्डीचा मोठ्या गटाचा सामना त्या ठिकाणी सुद्धा सुरू होणार आहे.
नाही
पाहूया या ठिकाणी काय त्याप्रमाणे अक्षर सर, जोगळेकर सर,
अजून एक राऊंड असेल.
ह्या बघ, ह्याकडे हा एक.
लहान गट पुरुष कबड्डी, शिपोशी विरुद्ध पुणे कबड्डी
अरे उचल.
हात नाही टाकत रे.
अरे हे बघ, हा कसला विचार कसला करतोय हा.
सामने पाहायला मिळतात आणि या ठिकाणी गडी बाद केलेला आहे. पाहूया अक्षर सर, त्याचप्रमाणे जोगळे सर चांगल्या
आजच मारा.
पुनस शिपोशी, पुनस विरुद्ध शिपोशी, लहान गट कबड्डी मुली, पुनस विरुद्ध शिपोशी लहान गट कबड्डी मुली, चला मैदानावरती.
जा ना जा ना जा ना काय.
सापडले.
कबड्डीचे लहान गटाचे पंच सरपंच
अरे
ए घे घे,
Sir, Bangar sir, Jadhav sir, Jogale sir, match सुरू करा लवकर.
speed लाव, speed लाव, स्पीड लाव, ए स्पीड लाव.
समोर समोर.
समोर घे, इकडे इकडे पुढे घे, त्याला नको रे.
अरे यार लक्ष नाही यांचा.
पुन्हा
घे ए सरळ
शिपोशी संघ यायचा आहे, पुन्हा सांगाय ना.
हे घे घे.
शाबास, पटकन घे. अरे अरे कसला विचार करतात तेच कळत नाही.
सर, एक आउट आहे, दोनच आल्यात.
तीन आहेत.
तिने आले.
दोन एक तो एक येतो.
लहान गटाच्या
हा घे निनाद.
घे घे शाबाश. हा
फास्ट ला फास्ट. हे घे पोलार दोघांना रे गोला करून.
हा. अरे हात टाक रे.
समोर समोर उठ.
चल घे पटकन, घे पटकन,
हा शाबास शाबास.
पुढे घे, पुढे घे.
एक मिनिट.
हात नको लाव रे त्याला येड्या.
मुलगी यानंतर होणारा सामना शिपूर
अरे घे.
आणि हा काय
शाबास.
यानंतर होणारा सामना. ओके पटवे सर, धन्यवाद.
आता होऊ शकतात डबल कवर.
आता झालं, एक लीड झालाय.
हा लेट झाला.
हे फास्ट घे, फास्ट घे. हे बॉलर आण, बॉलर आण.
भेटतोय भेटतोय भेटतोय, चल.
हा शाबास.
हो.
हे सरळ उठ, सरळ उठ.
हा भेटला, चल डायरेक्ट मार. शाबास.
अरे खो टाक ना, एवढा पोलाव कशा जातो?
अरे एवढा पळतो.
अरे खोटा घे, तो एवढा पुढे.
अरे
ए खोटा खोटा घे,
अरे उचल.
एवढा पोलावर ना कुठे येतो इकडे? अरे यार, अरे मग खोटा घे. याला भावा पण काय खुला बोलवतो त्यांना. अरे खोटा बाहेर गेला, अरे बाहेर गेला चल.
बाहेर गेला, बाहेर गेला. सेल्फ आउट, सेल्फ आउट. हा
हा दिला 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 दिला
दिला दिला.
दिला दिला ना, आउट दिला.
कोण आहे रे पहिल्या जोडीचा?
हा हा.
आला नाही तो, आत एंट्री केली नाही लवकर.
अरे ए
अरे सर,
ए घे ना पटकन.
अरे लक्ष कुठं आहे?
अरे लक्ष नाही रे यांचं.
मोठा गट मुली कबड्डी
घे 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 गावला बघ.
घे घे घे.
सामना झालेला आहे. बांबेड शिपूर मोठा गट मुली, चला मैदानावरती लवकर, चला लवकर मैदानावरती.
उचलू नको. काय केलं?
ए ही जोडी पाहिजे, ही जोडी पाहिजे.
अरे सरळ उठ रे, घे रनिंग वर घे घे घे. हा शाबास.
अरे हा
अरे हा पोलावर जातो का? सर खोटाक मध्ये.
टाइमपास करतो लय, आउट काढतो आणि टाइमपास करतो.
ए खोटाक
ए घे घे घे.
हा बघ, हा टाक खोटाक.
अरे खोड
हा बघतो शिट्टी वाजल्यावरती.
थोड्याच वेळात या ठिकाणी भोजनाची व्यवस्था सुरू होते. सूचना दिल्यानंतर त्या ठिकाणी जेवण सूचना दिल्यानंतर
मग यांना सिटीचं माहिती सर्व मिळाला, यांना शिकवलंच नाही वाटतं सिटी.
पराभूत झालेले संघ आहेत ज्यांचे सामने
हा घे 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 सर, बाहेर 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 आहे, आउट आहे.
बाय.
ए घे घे ह्याला घे. ए चापाला वाल्या. ए उचल उचल.
30 सेकंद बाकी आहेत, 30 सेकंद.
सर पाटवे मॅडम
एक हा गेला ना तो 10 सेकंद ते भेटतायत पटकन. हा घे आईला रे.
घे चल. ए हा पाहिजे.
अरे 4-5 झालेत ना एक्स्ट्रा. मार एक हा.
तुकाराम कदम सर
Well played, well played.
या ठिकाणी या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत तालुका स्तरीय या क्रीडा स्पर्धा संपन्न होताना दिसत आहे.
अरे बघ तरी, अरे येऊन दे तर तो. हे खो घेऊन बोला.
शाळा विकास समिती अध्यक्षा सौ संजना चौधरी मॅडम आणि उपाध्यक्ष सौ माननीय श्री धनादेवी रामारे सर यांच्या बहुमोल अशा सहकार्याने या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे.
अरे तीनच घे ना, तीनच येणार रे तो, डायरेक्ट पोलावर जाणार आहे.
शिपोची नंदू पाटोळे संघ आपला लहान गटाचा मुलांचा खो खोचा संघ घेऊन यायचा आहे.
काय?
पाटोळे सर,
अरे तीनच ये.
खो खो लहान गट मुलगे शिपोशी आणि लांजा दोन्ही संघ चला. खो खो लहान गट
ए बोला रे,
श्रवण बाहेर आहे, श्रवण बाहेर आहे.
शिपोशी लांजा सर्व मैदानावरती लवकर.
हे दोघं गेला.
ज्या
हा नाही, चल नाही.
संघाचे सामने या स्पर्धेतले संपलेले आहेत त्यांना सूचना आहे, संघ व्यवस्थापक
ए, हा काय फिरतो, बागेत फिरतोय की? हा
ए बाहेर आहे, बाहेर आहे श्रवण, बाहेर जा श्रवण, इकडे इकडे
ए बाहेर जा, ए श्रवण बाहेर चल. श्रवण तिथं उभा राहा, तिथं येणार तुलाच घेणार आहे आता बघ.
लक्ष ठेव.
जो त्या ठिकाणी वर्ग आहे त्या वर्गामध्ये त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था सुरू झालेली आहे. कृपया आपण त्या ठिकाणी जेवायला जायचं आहे.
शाबास शाबास,
ज्या
त्याचा लक्ष कुठं आहे?
खेळलास खेळलास, शाबास शाबास
खेळाडूंचे सामने संपलेले आहेत त्यांनी त्या ठिकाणी जेवायला जायचं आहे.
मुन्ना ये, शाबास, खेळलास खेळलास रे.
अरे कशाला आतमध्ये जातोय रे तू?
अरे एक शाबास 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 शाबास, चल मस्त.
पाटोळे सर आपला संघ, पाटोळे सर आपला संघ घेऊन लवकर यायचा आहे.
किती झालं? लीड झाली लीड.
शिपोशी लहान गट,
शाबास.
शिपोशी लहान गट मुलगे आणि लांजा लहान गट मुलगे खो खो.
हा मगाशी दोन मारले आपली त्यांनी, नाही आपण त्यांनी दोन मारले त्यांचे, आपण नंतर त्याला
शिपोशी लांजा
हे पोलवर रे, पोलवर ये.
मारले. आता 6 जर त्यांनी मारले तर विन होणार.
हा कुठला आपल्याकडचा आहे?
हा
हा
उभय वीर,
नाही लांजाच आहे.
हा
आकांक्षा वीर आणि तन्वी वीर. जोरे सर आपली वाट पाहतोय, स्टेज जवळ यायचं आहे.
हो आतमध्ये कुठे फिरताय?
आकांक्षा वीर, तन्वी वीर,
VIP.
मुन्ना सावकाश घे रे.
विद्यार्थ्यांनी जोरे सर
हे आता आत एंट्री कर, आता पाठी पाठी पाठी, पोल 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 पोल, बाहेर बाहेर हो, बाहेर हो.
गेला गेला, चल बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर बाहेर. त्याला सांग बाहेर जायला.
ए बाहेर जा, बाहेर जा. अरे हात मिळवू नको, बाहेर जा.
ज्यांचे खेळ त्या सर्व खेळाडूंनी कृपया जेवायला जायचं आहे. लांजा चला, शिपोशी आलेला आहे, लहान गट खो खो शिपोशी आलेला आहे.
खो घे, खो घे नि पल रे.
लांजा चला, लांजा.
तेच तो विषय आहे मेन, अटॅक वाढवतात त्यांचा.
<laughs> त्याला नशीब कोणत्या आहे तुला.
अजून 2 मिनिटं काढायचे ना.
2 मिनिटं काढायचे
हे ना 2 मिनिटं काढायलाच पाहिजे.
हा चला की इकडं वाट पाहतात आपले, चला.
हे, प्रत्येक 2 मिनिटं काढायचे आता फक्त.
ते नाही, करण करण अर्ली उठलाय, अर्ली उठलाय तो.
असं आत आत करण की प्रतीक.
सामना कबड्डी मुली शिपोशी लांजा अंतिम सामना कबड्डी मुली.
करण करण करण, खो घेऊन खेळ, खो घेऊन खेळ.
अरे तोंडावर नको जाव.
चला लवकर, अंतिम शिपोशी लांजा.
करण पोल पोल.
बोलर आहे ना, बॉलर आहे, थांब ना
अरे करण खो घेऊन खेळ रे.
चला लवकर.
हा थांब.
अरे तिनात जा, तोंडावर जातात येड्या.
अरे यार तोंडावरती जातोय.
बघ तरी पण.
नाही नाही
नाही नाही, ए, अरे ए, ए, हात बघ, पाय बघ त्याचे. अरे
हा काय करतोय का? ए बाहेर हो, बाहेर हो. ए बाबा काय नाव तुझं? ए बाहेर जा.
अरे पाय त्याच्या हाता ह्याच्यात पडला रेषेत मध्ये.
ए इथं काय दोघं येतील, दोघं आवडतील.
ह्याला ह्याला बाहेर जायला सांग. ए प्रसन्न बाहेर बाहेर थांब, बाहेर
अरे बाहेर जा, बाहेर उभा.
खो खोच्या मैदानाच्या दोन्ही खो
बाहेर बाहेर थांब, लक्ष ठेव.
एक मिनिट काढायचं फक्त.
हा 1 मिनिट बाकी आहे. नाही नाही शाबाश. अरे पोल काढ, पोल काढ, पोल काढ, पोल काढ, पोल.
चल ये.
बाबाला पाटा दाखवतो.
एक मिनिट राहिला शेवट. एक गेम तुझ्यावर आहे.
एक जर मारला तर टाय आहे येड्या.
नाही नाही मग हे तिघं बाकी आहे, ते सेकंड फळी पडते, लास्ट नाही.
सहा मारायचे त्या विनिंगला. आणि मग सात मारायचे होते खुल्या झाले टाय.
नाही, चार झाले, एक मारा लागतो,
चार झाले.
4 झाले, अजून 2 मारायचे.
हा चार चार कुठे पाच पहिले तीन आणि आताचे दोन.
दोन मारा लागतो.
नाही तो आहे ना एक.
नाही नाही नाही, शाबास.
नाही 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 तो आहे ना अजून लक्षात नाही.
20 सेकंद, 20 सेकंद.
ये ये बॉलर ये इकडे.
Pole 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 pole.
तू ए बाहेर या, बाहेर
बॉल पकड, बॉल पकड.
अरे
झालं, टायमिंग संपतंय, टायमिंग संपतंय.
ए बाहेर जा ए.
जा बॉलर, जा बॉलर, जा शेवटचा.
10 सेकंद, 10 सेकंद, 10 सेकंद, 10 सेकंद.
शाबास
संपणार आहे आता,
एक फेरी, एक फेरी फक्त.
शाबास शाबास.
अरे ह्याला बाहेर येत सांगे.
ए उठे.
संपला.
शाबास.